बरं ठेवा बे त्याला, कसं खाली ठेवली.
हे नाही आहे रे.
इथं बस ना बे, साईड इथं बस,
नाही लाव.
धरून बस, त्याला धरून बस दोघाले.
ते दोन खाला दोन मारताय.
जा, त्याला दोघं धरून बस ना बे.
सोन्याची ओळख आहे.
कॅन्डल
साईडनं लाव.
इथे लावू ना, मध्ये लावतो का?
नको, तिकडे नको लावू, साईडनंच लाव, इथे ठेव.
हा, कुठे इकडे? अरे नाही, इथे पडत आहे.
नको नको.
ते खाली टाका ना त्याच्या.
नाही, पण पडून राहिली नाही.
या दिव्या लावा ते थोडीशी. या दिव्या लावा खाली.
नको, एक मिनिट.
नाही, पण तिथं
नाही, तशी नाही ग.
हा.
ठीक आहे, फुकून.
घे तो चाकू कुठे आहे, चाकू.
आहे.
हा, इथंच तर आहे चाकू. हा.
फुक म्हण बे गाणं.
आता गाणा गाणा लावा.
लावा ना ते एक म्युझिक सॉन्ग याचं बड्डेचं.
कोणतं याच्यावर हां म्हण.
राहू द्या, राहू द्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash, happy birthday to you.
Happy birthday.
काप.
का
कसा कापू आता?
अरे हसता येतं दोघांना आता.
अरे तो दिवा पाय हातात लागला.
हे काय कॅमेरा फुकला ना?
नाही लागत. हो.
हा, जाऊ दे बाहेर.
थोडा खाली यायचं नाही.
का म्हणला? थांब एक मिनिट. हे घे. हं, धर. घे, हॅपी बर्थडे.
हम्म.
एकही नाही टिकवले तुम्ही.
Happy birthday. नाही, मी म्हणलं चेहरा खराब होणार त्याचा.
आता त्याला थोडसा
बाप्पा.
लावा, पुढं दिसला पाहिजे तो.
लाव ना बाई.
हम्म, हे घ्या बाप्पा.
बाजूला ठेव बा.
बाप्पा.
हां
केक.
असता ते बाजूला ठेव बाजूला ठेवते त्याला लागते.
ए ताई, हे घे बाई, ए ताई, शूटिंग करतात. हे घे, हे पकड मोबाईल पकड, चालू आहे शूटिंग चालू आहे.
घ्या, हे घे.
ते
घ्या ना.
हो.
हे घ्या, देऊन द्या त्याला.
का मोबाईल का?
हो, मोबाईल.
टी शर्ट गरीबी दिला आता
पॅन्ट.
आता आता पेमेंट नाही झाले आहे सध्या.
इन्कम टॅक्सचा लफडा आहे सध्या.
तरी काहीच नको देऊ म्हणे मला तो गिफ्ट, मम्मी काहीच नको देऊ म्हणे.
हो का?
आवडला का रे?
हा, मला मोठाच होईल ना.
मोठा होणार का?
ते रेकॉर्डिंग होत आहे ना, तुला टी शर्ट पाहिजेस का?
अ?
होईल मला.
नाही.
एक मिनिट बस.
हो ना.
नाही, पैसे.
हॅपी बर्थडे.
पैसे काय दिलास रे तू बाप्पा? थांब थांब, एक मिनिट, हा हात पकड. हा, पैसे कशाला दिलास तू?
काय मोठा आहे?
का एवढा मोठा कार्यक्रम आहे? पहा दादा इकडे. अरे पैसे नको देऊ, अरे पैसे नको देऊ, ए दादा, अरे पैसे नको देऊ.
नको दादा, नको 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 दादा, राहू दे, राहू दे दादा, नको.
अ यार, हा इकडे पाय, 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 इकडे दादा, इकडे पाय ना, इकडे पाय, इकडे पाय एकदा. हे फोटो काढ जवळ जवळ.
जा ना, उत्तम घेऊन जा.
अरे पैसे कशाला दिला का तू?
पैसे दोघांचे घ्यायचे नाही का रे?
का
काय मित्र आपला तो, काय विषय?
हा? फोटो दोघांचे घ्यायचे.
ठीक आहे.
सडनली आणून नाही तर गिफ्ट आणलो असतो मी काहीतरी.
नाही नाही नाही, काय एवढा मोठा आपला कार्यक्रम नाही ना. काय गिफ्ट काहीतरी
पैसे नाही, पण एकही पैसे नाही तिच्याकडे.
मिठाई.
मिट्टू,
मिठू दे,
नाही नको.
मिट्टू देऊन द्या. ए, मिट्टू देऊन द्या.
हो.
अरे होय होय, एक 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 नाही चालू.
अ?
ये ना, ये ना.
हो.
दे ना त्याला, चारून दे ना.
ते लागणार थोडं तुमच्या घराला रे.
नको, राहू दे. तो खाणार का बाबा मिठू?
मग पाय त्याला चार चारतंय खात असेल तर.
का बोलतो मग नाश्ता?
अ?
चाय केलं, चाय केलं म्हणा.
नाही नाही, बस मी हे बनवत आहे ते सकाळी हे केली होती ना.
ओ.
नको नको, काय नको, आता जेव्हा टाइम झाला आता.
हो, तर थांब ना दोन मिनिट थांब.
नको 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 नको, काहीच नको करा ते, मी खाऊच नाही.
का बनवत आहेस?
एक पीठ होतं ना याचं इडलीचं.
नको नको नको, काहीच नको.
नको नको, राहू दे, काही नको बनवू, नको राहू दे,
अ? ते उत्तपम बनवत आहे ना.
राहू दे ना.
नको नको, काय मग मग काय नको.
काय उत्तपन पुत्तम.
झाला हा असं भरपूर.
केक हा घ्या, केक प्लेट देतो, प्लेट एक मिनिट.
अरे अरे अरे, नको नको.
प्लेट प्लेट दे ना,
प्लेट आहे.
मी जाऊ थांब, मीच घेतो, तसाच पकडून ठेवा.
प्लेट दे.
ए तासल ना.
बस झालं.
तुझीकडं.
प्लेट आणा तर प्लेट.
काय नको, जेव्हा टाइम झाला.
बरं ठीक आहे, जेवण कर. जेवण.